जय हिंद मित्रांनो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्र हो, हे भाषण बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये फारच सोपे आहे, त्यामुळे भाषण शेवटीपर्यंत पाहत रहा. जगदंब जगदंब न चिंता न भीती, जगदंब जगदंब न चिंता न भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित शिवभक्तांनो, आज मी इथे शिवजयंती निमित्त माझे, तुमचे, महाराष्ट्राचे आणि संपूर्ण जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यशोगाथा सांगण्यास उभी आहे. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस असा ह्या मंगल क्षणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे शिवाजी राजे भोसले होय. ते शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार व शिकवण मिळाली, तर वडील शहाजी राजाकडून शौर्याचा वारसा मिळाला. दादोजी कोंडदेवांनी त्यांना युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. माता जिजाऊ त्यांना बालवयात रामायण व महाभारतातील पराक्रमाच्या गोष्टी सांगत असत. त्यामुळेच बालपणी शिवरायांच्या अंगी पराक्रम, प्रजादक्षता हे गुण आले. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती. आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज, सिद्धी अशा सत्ता महाराष्ट्रात हुकूमत गाजवत होत्या. शिवरायांनी चाणक्य बुद्धीने आणि मावळ्याच्या मदतीने अनेक किल्ले जिंकले आणि शत्रूला पराभूत केले. त्यांनी गुलामगिरी नष्ट करून संपूर्ण स्वराज्याची स्थापना केली आणि माता जिजाऊंनी पाहिलेले स्वप्न त्यांनी सत्यात उतरवले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. रयतेला न्यायप्रिय राजा मिळाला. 3 एप्रिल 1680 मध्ये अशा शिवरायांच्या राज्यात आपण जन्मलो हे आपले भाग्य आहे. आपण ही छत्रपतीचे अपेक्षित गुण अंगीकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न झाला. गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, एकटी तो राजा शिवबा झाला, एकटी तो राजा शिवबा झाला. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल. तर आपल्या शिवबांसाठी आणि माता जिजाऊसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.